नमस्कार मंडळी, लाडकी बहीण योजनेचे कालपासूनच म्हणजेच पंचवीस सप्टेंबरपासूनच पैसे महिलांच्या अकाउंटमध्ये येण्यास सुरुवात झालेली आहे. काही महिलांच्या अकाउंटमध्ये दीड हजार तर काही महिलांच्या अकाउंटमध्ये साडेचार हजार रुपये जमा देखील झाले आहेत. ज्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे पैसे मिळालेले आहेत त्यांना आता फक्त दीड हजार रुपये मिळणार आहेत आणि ज्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्यांचे पैसे मिळालेले नव्हते त्यांच्या अकाउंटमध्ये साडेचार हजार रुपये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. मात्र अनेक महिलांना या योजनेअंतर्गत अजून एक रुपयासुद्धा मिळालेला नाही. तर मग त्या महिलांना आता पैसे मिळतील का आणि ज्या महिलांनी सप्टेंबर महिन्यात अर्ज केलेला आहे त्यांना किती पैसे मिळणार आहेत याबाबत अनेक प्रश्न महिलांच्या मनात निर्माण झाले आहेत. ज्या महिलांनी सप्टेंबर महिन्यामध्ये अर्ज केला असेल आणि सप्टेंबर महिन्यात केलेला अर्ज पडताळणीनंतर जर मंजूर झाला असेल तर अशा पात्र महिलांना साडेचार हजार रुपये आता मिळणार आहेत. तसेच ज्या महिलांनी जुलै किंवा ऑगस्टमध्ये अर्ज केलेले आहेत आणि त्यांना आतापर्यंत एकही हप्ता न मिळालेल्या महिलांनाही साडेचार हजार रुपये आता मिळणार आहेत. ज्या महिलांना मागील दोन महिन्याचे म्हणजेच जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे तीन हजार रुपये मिळालेले आहेत त्यांना आता दीड हजार रुपये मिळणार आहेत. याआधी ज्या महिलांना एकही हप्ता मिळाला नाही त्यामागे सुद्धा काही कारणे असू शकतात. जसं की तुम्ही जर लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज नीट भरला नसेल, त्याचसोबत तुमचं आधार कार्ड आणि बँक अकाउंट लिंक नसेल किंवा तुमचा अर्ज मंजूर झाला नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. त्यामुळे तुमचे आधार कार्ड बँक अकाउंटला लिंक आहे की नाही ते चेक करून घ्या आणि जर तुमच्या बँक अकाउंटला तुमचे आधार कार्ड लिंक असेल तर तुमचा अर्ज लवकरच मंजूर होईल आणि अर्ज मंजूर झाल्यानंतर तुमच्या अकाउंटमध्ये जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर अशा तीन महिन्याचे एकत्रित साडेचार हजार रुपये जमा होतील. लाडकी बहीण योजनेचे पैसे अकाउंटमध्ये जमा झाले आहेत की नाही हे कसं चेक करायचं तर ते तुम्ही घरबसल्यासुद्धा चेक करू शकता. घरबसल्या तुम्ही तुमच्या बँकिंग ॲपवर पैसे चेक करू शकता. त्याचसोबत तुम्ही ट्रान्झॅक्शन हिस्ट्री चेक करून पैसे आलेत की नाही ते पाहू शकता आणि जर तुमचे पोस्ट ऑफिसमध्ये अकाउंट असेल तर तिथे जाऊनसुद्धा तुम्ही तुमचे पैसे आलेत की नाही ते चेक करू शकता. आजचा आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही आपल्या एज्युकेशनल अकॅडमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसह, तोपर्यंत नमस्कार.